कोल्हापूर कावळानाका येथील SK टोळी जिल्ह्यातून हद्दपार. कावळानाका येथील SK टोळीचा प्रमुख साजन अशोक कुचकोरवी यांच्यासह त्याचे साथीदार बालाजी चंद्रप्पा कुचकोरवी, देवा उर्फ देवेंद्र काळू जोंधळे, विशाल विजय जगदाळे, आशिष कन्हैया पवार, साजन नागाप्पा कुचकोरवी, रोहित राजू जोंधळे, संग्राम दीपक पवार, अजय दुर्गा माने, रोहित गोरख माने, श्रीकांत उर्फ विवेक दशरथ कुचकोरवी, करण यल्लाप्पा कुचकोरवी, युवराज नागेश चौगुले, सुमित यल्लाप्पा माकडवाले, सिद्धार्थ संतोष कुचकोरवी, अशोक राजू कुचकोरवी आणि दीपक मलिक माने, राहणार सर्व गीता मंदिरजवळ कावळानाका, कोल्हापूर या 17 जणांना प्रस्ताव तयार करून शाहूपुरी पोलिसांनी पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे सादर केला होता. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असलेल्या गुन्हेगारावर, त्यांच्या टोळीवर MPDA आणि हद्दपारीची कारवाई करण्यासाठी प्रस्ताव तयार करून पाठवण्याचे आदेश कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याच्या प्रभारींना दिले होते. त्यानुसार कावळानाका येथील SK टोळीवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे शाहूपुरी पोलीस ठाण्यात दाखल असल्याने शाहूपुरी पोलिसांना नमूद गुन्हेगाराचा प्रस्ताव तयार करून पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे सादर केला. सदर प्रस्तावाची चौकशी करण्यासाठी चौकशी अधिकारी म्हणून इचलकरंजीचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांची नेमणूक केली होती. सदर प्रस्तावाची पडताळणी करून त्याचा अहवाल पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे सादर केला. पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता यांनी अहवालाची दखल घेऊन दिनांक 1 जुलै 2025 रोजी SK टोळीच्या प्रमुखासह 17 जणांवर कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपारीचे आदेश दिले आहेत. शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी पारित केलेल्या आदेशाची SK टोळीचा प्रमुख साजन अशोक कुचकोरवी, बालाजी चंद्रप्पा कुचकोरवी, देवा उर्फ देवेंद्र काळू कुचकोरवी, विशाल विजय जगदाळे, आशिष कन्हैया पवार, रोहित राजू जोंधळे, संग्राम दीपक पवार, रोहित गोरख माने, करण यल्लाप्पा कुचकोरवी, युवराज नागेश चौगुले, सुमित यल्लाप्पा माकडवाले, सिद्धार्थ कुचकोरवी, आलोक कुचकोरवी आणि दीपक मलिक माने यांना हद्दपारीची नोटीस बजावली असून इतर तिघांना हद्दपारीची नोटीस बजावण्याची प्रक्रिया चालू आहे. वरील हद्दपार झालेले कोल्हापूर जिल्ह्यातील किंवा शहरात आढळल्यास त्यांची माहिती जवळच्या पोलीस ठाण्यात किंवा 0231 2662333 या क्रमांकावर संपर्क साधून पोलिसांना माहिती द्यावी. माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल, असे आवाहन पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता यांनी नागरिकांना केले आहे.